उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचा आदर सन्मान करूया. खरं म्हणजे आजचा हा औरंगाबाद शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचा भव्य नागरी सत्काराचा हा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वजण या सत्काराच्या कार्यक्रमाला गाव खेड्यातून, मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं रिपब्लिकन सेनेच्या वतीने खूप खूप आभार या ठिकाणी प्रकट करतो. बंधू भगिनींनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरंच काही या ठिकाणी आपली मतं व्यक्त केली आहेत. माझ्या अगोदर आता आमचे नेते या ठिकाणी प्राध्यापक युवराज दसवाडीकर सर बोलत होते. त्यांनी आनंदराज आंबेडकर साहेबांचा जो संकल्प आहे, जो विचार आहे, तो आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम साहेब नागरी सत्काराचाच हवा होता, सभेची काय आवश्यकता नव्हती. कारण कोण काय बोलतंय, कोणी काय विचार मांडले.
आवश्यक आहे, त्याच पद्धतीने सत्ता देखील आवश्यक आहे. जोपर्यंत एखाद्या तत्वज्ञान आणि मग काळाची पावलं ओळखून आणि आजवरच्या सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती करण्याचा जो एक नवीन प्रयोग केलेला आहे तो अत्यंत प्रशंसनीय आहे. युत्या होतात आणि मोडतात. या महाराष्ट्रामध्ये अनेक युत्या झाल्या, परंतु त्यामधून आपण काय मिळवतो हे फार महत्वाचं आहे. आणि मग परवा शासनाला एक घोषणा करावी लागली की पीपल्स एज्युकेशन सोसायटी बाबासाहेब आंबेडकरांची जी आहे त्या सोसायटीसाठी पाचशे कोटी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याला प्राप्त झालेले आहेत. माझं उदाहरण सांगतो भावंडानो, माझे वडील तालुक्यातील आपल्या समाजाचे पहिले शिकलेले बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद महाविद्यालयात शिकले. त्यांच्यानंतर दुसऱ्या पिढीचे आमचे सात आठ दहा भाऊ मिलिंद महाविद्यालयात शिकले आणि मी तिसऱ्या पिढीचा आहे. आज आमच्या घरामध्ये शंभर सव्वाशे लोक हे नोकरदार आहेत. ही किमया कशाची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेची आहे. आणि म्हणून ही संस्था नष्ट करण्याचे प्रयत्न मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे दलाल वापरून करण्यात आला, परंतु आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब सगळ्यांना पुरून उरले, त्यांनी प्रवेश केला आणि आज पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं शुद्धीकरण करून पीपल्स एज्युकेशन सोसायटी उभा करण्याचं काम ते करत आहेत. स्मारकही इतिहासाची साक्ष देत असतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकरांनी स्मारक उभे करण्यासाठी जे कष्ट घेतले तो वसा आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब पुढे चालवत आहेत. चैत्यभूमीवरती पहिल्यांदा फक्त चाळीस बाय चाळीस फुटाची जागा प्राप्त झालेली होती. संघ